रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अमृत ग्रामीण संस्थेकडून सभासदांना डिव्हिडंट वाटप व वाहन कर्ज वितरण. तारदाळ येथे अमृत ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्थेच्या वतीनं सभासदांना दिवाळीनिमित्त डिव्हिडंडचं वाटप करण्यात आलं. संस्थेच्या प्रगतीत सभासदांचा सक्रिय सहभाग आणि विश्वास लक्षात घेऊन संस्थेने सभासदांना आर्थिक परतावा देत दीपावलीचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमात सभासदांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. संस्थेच्या स्थापनेपासून सभासदांच्या हितासाठी विविध योजना राबवल्या जात असून यंदाही संस्थेने वाहन कर्ज योजना सुरू करून अनेक सभासदांना लाभ दिला आहे. या नव्या वाहनांचे पूजन संस्थेच्या प्रांगणात पार पडले. पूजनाचा विधी संस्थेचे चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्या हस्ते संपन्न झाला. या उपक्रमामुळे सभासदांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून आले. संस्थेचे चेअरमन यांनी सांगितलं की संस्था केवळ आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित नसून सभासदांच्या प्रगतीसाठी नेहमीच कटिबद्ध आहे. दिवाळीनिमित्त आयोजित या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन मुसाली मुजावर, राजू पाटील, अरुण शिंदे, शिवगोंड चौगले, धोंडीराम कांबळे, प्रकाश जाधव, मधुकर पवार यांच्यासह संचालक व सभासद उपस्थित होते.